स्त्री कर्तृत्वाला सलाम. मुलींना शिक्षणाचा हक्क मिळावा म्हणून झगडलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंती आणि महिला मुक्ती दिनाच्या निमित्ताने ऐश्वर्या कट्ट्यावर स्त्री कर्तृत्वाला सर्वांच्या वतीने मानाचा मुजरा केला. कट्ट्याच्या मानकरी होत्या पुणे महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुरेखा भणगे शिंदे मॅडम, शिक्षण विभागाच्या सहाय्यक प्रशासकीय अधिकारी शिल्पकला रंधवे आणि भरतनाट्यम नृत्यांगना आणि सुवर्णपदक विजेती कुमारी आर्या कुंभार. निमंत्रित महिलांना शंखनाद करून मानाचे फेटे, मोत्याची माळ, शाल आणि सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. प्रसंगी स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्ताने सर्वांनी त्यांना आदरांजली वाहिली. सुरेखा भणगे यांनी कोरोनाच्या काळात खालापूर तालुक्यात केलेल्या विधायक कामाची माहिती दिली. सोबतच माथेरान पोस्टिंगमध्ये आलेले खडतर अनुभव व ई रिक्षा सुरू करण्यासाठी दिलेला लढा आणि त्याला आलेले यश सर्व काही अनुभव कथन केले. शिल्पकला रंधवे यांनी प्रशासकीय सेवेतील अनुभव आणि घरातील आध्यात्मिक पार्श्वभूमी तसेच प्रवाहाच्या विरोधात जाऊन काम केल्याचेही सांगितले. कुमारी आर्या हिने भरतनाट्यममधील आपल्या वाटचालीचे आणि मिळालेले यशाचे अनुभव कथन केले. याप्रसंगी ऐश्वर्या कट्ट्याचे सर्वेसर्वा आप्पासाहेब रेणुसे यांच्यासह त्यांचा मित्रपरिवार उपस्थित.
नमस्कार. आज क्रांतीज्योती सावित्रींची जयंती. या जयंती दिनाच्या निमित्ताने आम्हा महिला अधिकारी आणि जी काही कुमारी आर्या आहे यांना आपण इथं आमंत्रित केलं ऐश्वर्या कट्ट्याचं. तर मी ऐश्वर्या कट्ट्याचं एक व्यासपीठाचं, फक्त कट्टा म्हणून नाही तर एका वैचारिक व्यासपीठाचं आम्ही आभार व्यक्त करतो की या दिवशी आपण आम्हाला इथं सन्मानित केलं, आम्हाला बोलण्याची संधी दिली आणि बरेचसे विषय फक्त आमच्याकडूनच नाही तर तुमच्याकडून सुद्धा आमच्यापर्यंत पोचले. मग काही नागरी समस्या असतील, शैक्षणिक विषयातले असतील, स्थानिक प्रश्नाच्या संदर्भात असतील तर त्यावर निश्चितपणे भविष्यात आम्ही योग्य ती दखल घेऊ आणि त्या समस्यांवरती सुद्धा आम्ही प्रयत्न करू, काम करू निश्चितपणे. आणि पुन्हा एकदा आपल्या कट्ट्याचे विशेष आभार की आपण इथे आम्हाला आमंत्रित केलं, सन्मानित केलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
नमस्कार. आज या धनकवडी कात्रज परिसरामधील ऐश्वर्या कट्ट्याला आम्हाला इथे निमंत्रित केलं आणि आमच्याशी गप्पा गोष्टी केल्या, संवाद साधला आणि जे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आणि महिला अधिकारी म्हणून किंवा वेगवेगळ्या कार्य क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या सर्व महिलांना इथे बोलवलं आणि संवाद साधून आमचा सत्कार केला, त्याबद्दल ऐश्वर्या कट्टा या वैचारिक विचारपीठाचं मी धन्यवाद.
इथे येऊन माझा जो फर्स्ट एक्सपिरियन्स होता तो खूप छान होता. इथली लोकं, इथलं जे काय आपण बोलतो, आपले एक्सपिरियन्स शेअर करतो, तेही खूप छान होते आणि इथे येऊन मला खूप छान वाटलं. तर एवढंच म्हणेल की thank you.